नमस्कार मंडळी, Amruta's Tasty Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत चविष्ट खारे शंकरपाळे, जे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या अगदी आवडीचे आहेत. त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. इथे मी 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा वाटी बारीक रवा घालतीये. बारीक रवा नसेल तर जाड रवाही तुम्ही वापरू शकता. त्यानंतर यात आपल्याला ओवा घालायचा आहे, साधारण 1 चमचा ओवा हातावर घेऊन तो चोळून घालायचा आहे, म्हणजे त्याचा वास छान येतो शंकरपाळ्यांना. त्यानंतर यात मी 1 चमचा जिरे घालणार आहे. जिरांऐवजी जिरे पूडही वापरू शकता. आता यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धी वाटी कच्चं तेल आपल्याला या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे, त्यामुळे शंकरपाळी खुसखुशीत होतात. तेल घातल्यावर सगळं मिश्रण आपल्याला तेलासोबत व्यवस्थित आधी मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर गरजेनुसारच लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून पिठाचा घट्ट गोळा भिजवायचा आहे. आपण पोळ्यांसाठी जशी कणिक भिजवतो तशा पद्धतीने न भिजवता त्यापेक्षा थोडा घट्ट भिजवायचा आहे, म्हणजे शंकरपाळी कुरकुरीत होतील. या इथे आता मी शंकरपाळ्याच्या पिठाचा गोळा भिजवलेला आहे. 15 मिनिटांसाठी आपण आता झाकून ठेवूया. 15 मिनिटं झालेली आहे आणि शंकरपाळ्यांचं पीठ व्यवस्थित भिजलेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून ते पोळीसारखे लाटून घेऊया आणि मग त्याची शंकरपाळी बनवूया. तर इथे मी एक त्या पिठाचा छोटा गोळा घेतला आहे आणि तो अगदी पातळ पोळीसारखा लाटून घेणार आहे. सगळ्या कडा व्यवस्थित पातळ लाटायच्यात एकसारख्या. या इथे आता पातळ अशी पोळी लाटून झालेली आहे. त्यावर आता आपण फोर्कच्या सहाय्याने छोटे छोटे छिद्र करून घेणार आहे. त्याने आपली शंकरपाळी फुगणार नाही आणि छान कुरकुरीत होतील. आणि शिवाय आपण ही कणकेची शंकरपाळी बनवतोय, त्यामुळे तर ती अतिशय हेल्दी आहेत. मैद्याचा वापर न करता इथे आपण कणकेचा वापर केलेला आहे. आता इथे कटरच्या साहाय्याने मी शंकरपाळी कट करून घेते. तुम्हाला आवडेल तशा आकारात लहान मोठे शंकरपाळे तुम्ही कट करू शकता. आणि ही शंकरपाळी तुम्ही अगदी टी टाईम स्नॅक म्हणून घेऊ शकता किंवा मुलांना ब्रेकफास्टसाठी त्यांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता.
एअरटाईट डब्यात जरी शंकरपाळी ठेवली तर 8-15 दिवस व्यवस्थित टिकतात. आता इथे शंकरपाळी मी कट करून घेतली आहे. आता ही शंकरपाळी आपण तळून घेऊया. तेल व्यवस्थित तापल्यावर शंकरपाळी तळायची आहे. गॅसची जी फ्लेम आहे ती मध्यम ठेवायची आहे, हाय फ्लेमवर तळायची नाहीत. आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी छान कुरकुरीत अशी शंकरपाळी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला सुद्धा ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.